हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, अशा नेटचे मोती कलरचे जे मोत्यांचे जे ब्लाऊज असतात त्याच्यापासून डिझाईन कशी बनवावी हे कळत नाही, तर अशा ब्लाऊजला डिझाईन कशी करावी ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, उंची चौदा घेतलेली आहे, छातीची घडी आपली सव्वा अकराची आहे, शोल्डर व मुंडा सव्वा पाच घेतलेला आहे. बघू शकता, गळा रुंदी ही आपली अस्तरवरती तीन कट करायची आहे. तीन अस तीन गळा रुंदी घेऊन अकरा साडे अकरा गळ्याची उंची घेऊन अस्तरवरती गळा मी कट करून घेणार आहे. बघू शकता, असा सुरुवातीला मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा, हा असाच पाच इंच रुंदीचा व बारा उंचीचा असा एक कपडा कट करून घेतलेला आहे, डबल फोल्ड केलेला आहे कपडा, बघू शकताय तुम्ही. त्याच्यावर पण आपण गळा रुंदी तीन ठेवून असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकताय डिझाईन कशी करत आहे. थोडंसं असं तिरकं, परत स्ट्रेट, परत थोडंसं असं आतल्या साईडला वक्र असं करत किती सुंदर आपला गळा ड्रॉ झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी सुंदर असा, थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकताय, जसा गळा कट केलेला आहे अगदी सेम तसाच, फक्त हा पॅटर्न आहे ह्याच्यावरतीच कट करायचा आहे. इथं तुम्ही कॅनव्हास पेपरही लावू शकता, पण मी न कॅनव्हास लावता सुद्धा गळा खूप छान येतो हे दाखवणार आहे, त्यामुळे इथे मी कॅनव्हासचा वापर अजिबात करणार नाही आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा कटिंग झालेला आहे. बघा किती सुंदर असं आपल्या गळ्याचं कटिंग झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, मस्तच गळ्याचं आपलं कटिंग तयार झाले. तर हा सेम पॅटर्न असाच उचलून जे आपलं अस्तरचं कपडा आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असं बरोबर त्याच्यावरती पसरून पिना लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून गळा हलायला नको. बघा, असं व्यवस्थित पॅटर्न ठेवून घ्यायचं आहे. बघू शकताय पूर्ण हाताने अगदी व्यवस्थित असं करत पॅटर्न असं ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी टाचणी लावून घेतलेली आहे, तुम्ही अशीच टाचणी लावून घ्यायची आहे.
व त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून गळा पूर्ण अस्तरच्या कपड्याला अटॅच करून अटॅच करून घ्यायचा आहे. बघू शकताय आपले कोप जे कोणे आहेत ते भरपूर आहेत, त्यामुळं प्रत्येक कोण्यात मशीन थांबवायचं, सुई खाली घालायची, परत मशीन फिरवायचं, कपडा वळवायचा, मशीन थांबवायचं, कपडा वळवायचा, परत फिरवायचा, असं प्रत्येक ठिकाणी झालं पाहिजे. सुई आत खाली गेलीही पाहिजे. बघू शकता असं व्यवस्थित प्रत्येक कोपरे हे आपले अगदी व्यवस्थित असे आले पाहिजेत. कारण काय होते, मेन कोपऱ्याचीच डिझाईन जास्त आहे, त्यामुळे फिनिशिंग प्रॉपर आलंच पाहिजे आपल्याला. बघू शकताय जिथं आपला कोणा व्यवस्थित येत नाही तिथं डबल डबल मी टिप मारत आहे. बघू शकताय तुम्ही अगदी सुंदर अशी बघू शकताय सुंदर अशी आपली टिप मारून झालेली आहे. अगदी व्यवस्थित असा गळ्याचे जे कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित असं आपलं व्यवस्थित असं फिनिशिंग सहित आपलं कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं आपल्या गळ्याचं कोपऱ्याचं फिनिशिंग आलेलं आहे. बघू शकताय पूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे आहेत. बघू शकताय जिथं कोपरा आहे तिथं व्यवस्थित कट द्यायचे, जेणेकरून आपली टीप कट व्हायला नको अशा हिशोबाने. बघा अगदी कोपरे सगळे व्यवस्थित असे काढायचे आहेत, कुठेही कोपरा आत जायला नको. अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित सगळे कोपरे आपले व्यवस्थित बाहेर आले पाहिजे. असं सुई किती सुंदर असे आपले कोपरे बाहेर येत आहेत बघू शकताय तुम्ही. अगदी सुईच्या टोक्याने प्रॉपर सगळे कोपरे आपले बाहेर आलेच पाहिजेत, त्याशिवाय आपल्या ब्लाऊजचे फिनिशिंग येणार नाही. बघू शकताय तिथे धागा माझा व्यवस्थित आलेला नाही, तिथं व्यवस्थित मी काढून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही असं संपूर्ण सगळे कोपरे अगदी व्यवस्थित असे आपल्याला सगळे फोल्ड करून घ्यायचे आहेत. बघा आपले सगळे कोपरे अगदी व्यवस्थित असे सुंदर फोल्ड झालेलं आहे. पूर्ण हाताने सगळा कपडा मी आतल्या साईडला व्यवस्थित असा प्रेस करून घेतलेला आहे. बघू शकताय कुठेही आपला अस्तरचा कपडा बाहेर दिसत नाहीये.
बरोबर अगदी दाबटीप त्याच्यावरून काठावरून अगदी व्यवस्थित मारायची आहे. बघा इथं कोपरे मशीन थांबवायचं, सुयात घालायची, मग कपडा फिरवायचा, परत कोपऱ्या घ्यायचा. अशी प्रत्येक ह्याला सेम पोझिशन घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय सगळं पूर्ण डिझाईनवरती पूर्ण गळ्यावरती आपल्याला असंच पद्धतीने दाबटीप मारून घ्यायची आहे. या गळ्याला कोण छुपा गळा म्हणतं, कोण, प्रत्येकाची पद्धत बोलण्याची भाषा वेगळी आहे. आमच्या इकडे जास्त करून छुपाच गळा म्हणतात ह्याला. आणि ह्याच्यावरती असतंच सॉरी जे आपलं मेन फॅब्रिक असतं नेटचं, तो छोटा गळा काढून हा आत लपवला जातो, म्हणून त्याला छोटा गळा असं म्हटलं जातं. बघू शकते आपली सुंदर अशी दाबटीप मारून झालेली आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा फिनिशिंग सेट तयार आहे. जे धागे आहेत ते लगेच व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे तयार. बघा असा मेन फॅब्रिक असं वरती ठेवायचा आहे. अगोदर ह्या मेन फॅब्रिकचं मी उलटी सवची बाजू बघून गळा कट करून घेणार आहे. गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता, साडेसात, साडेआठ किंवा सहा. छोटाच गळा ठेवायचा आहे. प्रॉपर आपली डिझाईन दिसली पाहिजे. बघा तिथं गळा रुंदी मी तीन घेतलेली, इथं गळा रुंदी मी दोन घेत आहे. दोन घेऊन मी गळा आठवरती कट केलेला आहे. बघू शकताय तुम्ही. गळा थोडी छोटा घेतला असा तरीही चालेल, सहा साडेसहापर्यंत घ्यायचं म्हणजे खूप छान दिसतं. माझ्या कस्टमरला थोडा गळा मोठा पाहिजे होता म्हणून मी मोठाच घेतलेला आहे. बघू शकताय ह्याच्या वरती गळा मी गोल ड्रॉ केलेला आहे, पण नेट असल्यामुळे दिसत नाही आहे. बघू शकताय तुम्ही. असा गळा घेऊन जास्त डीप खोलायचा नाही, माझा थोडासा डीप झालेला आहे, पण तुम्ही अगदी छोटा गळा खोलायचा आहे. बघू शकता असा गोल गळा मी खोलून घेतलेला आहे. गोल गळ्याला अशी मी गळपट्टी लावून घेणार आहे. व्यवस्थित अगदी एक इंचाचीच गळपट्टी काढायची, बरोबर अशी गळपट्टी व्यवस्थित लावायची. किती सुंदर अशी आपली गळपट्टी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. पूर्ण गळपट्टीला छोटे छोटे असे कट्स मारायचे, जेणेकरून आपला कपडा आत अगदी व्यवस्थित असा फोल्ड होईल. बघू शकताय तुम्ही, पूर्ण गळपट्टी अशी व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. कुठेही आपलं मेन फॅब्रिक कट होणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित कट करायचा आहे. बघू शकताय तुम्ही, कपडा व टीप आतल्या साईडला करत अगदी काठावरून व्यवस्थित असं दाब टीप मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे, बघू शकताय. बघा असा गळा आपला तयार होणार आहे, बघू शकताय. असं व्यवस्थित ठेवून इथं टाचणी मी लावून घेतलेली आहे. बघू शकताय किती सुंदर असा आपला गळा तयार होणार आहे. बघा आता ह्याच्यावरून व्यवस्थित असं काठावरून अशी तो अस्तरला आत आत अस्तरचा कपडा व मेन फॅब्रिक व्यवस्थित असं जोड देऊन घेऊन घ्यायचं आहे. बघू शकताय जे आपले मोती मध्ये मध्ये येतात ते व्यवस्थित अगदी असं एक साईडला करत पूर्ण गळा असा आपला स्टिच करून घ्यायचा आहे. बघू शकताय गळा स्टिच करताना जे कोपरे कोणे अगदी व्यवस्थित येतील, कुठेही कपड्याची घडी पडणार नाही, हे सगळं चेक करत व्यवस्थित अगदी स्लोली पूर्ण गळा असा आपला अटॅच करून घ्यायचा आहे. बघू शकताय. अगदी सुंदर असा आपला पूर्ण गळा अटॅच करून घ्यायचा आहे. बघू शकता मी कसा गळा अटॅच करून घेत आहे. अगदी व्यवस्थित असा गळा अटॅच करून घ्यायचा आहे पूर्ण मेन फॅब्रिक व अस्तर. इथं तुम्ही गळा न अटॅच करता डायरेक्ट फक्त शोल्डरला शोल्डर फक्त जोडून फक्त जे कोपरे आहेत ते सुईच्या साह्याने फक्त कोपरे मेन फॅब्रिकला अटॅच केलं सा तरीही चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. किंवा असा मेन फॅब्रिक व अस्तर एकत्र जॉईन केला तरीही चालेल. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही करू शकताय. माझ्या गळ्याचे डिझाईन बघायला तुम्हाला आवडत असतील, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.